नमस्कार. शेवटी सावनीचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो, त्यामुळे सर्वजण सावनीच बरोबर खूपच कठोरपणे बोलत असतात. सागर सावनीला म्हणत असतो, सावनी, खरं तर मी तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा करू शकत नाही. मुक्ताने जेव्हा मला सांगितलं की सावनी अभिषेक बरोबर आहे आणि अभिषेक सावनीच्या सांगण्यावरून कोमलसोबत लग्न करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हाच मला कळून चुकलं की मुक्ता बरोबरच असणार. कारण जर का सावनी तू अभिषेकला साथ देत असशील ना, तर नक्कीच अभिषेकचं लग्न झालेलंच असणार. आणि तेव्हाच ठरवलं नक्की पाणी कुठे मुरतंय ते शोधून काढणं, आणि मी तेच केलं. मला तर कळून चुकलंय. खरं सांगायचं तर मला तुम्हाला काही पेपर सुद्धा दाखवायचे आहेत. तेव्हा इंद्रा बोलते, अरे सागऱ्या, तू काय बोलतोयस? म्हणजे या अभिषेकचं लग्न झालंय? तो आपल्या पोरीला फसवत होता? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो हो मम्मी, कितीही काही असलं, कितीही कडू असलं तरी सुद्धा हेच खरं आहे आणि हे त्यांचं मॅरेज सर्टिफिकेट. तेव्हा मॅरेज सर्टिफिकेट बघून कोमलला खूपच मोठा धक्का बसतो. कोमल हळदीच्याच हाताने अभिषेकच्या गालावरती चांगलीच बोटं रंगवते आणि ती म्हणते, अभिषेक, अरे किती कुत्रे आहेस तू, खरं तर तुझी लायकीच ती आहे, एक नंबरचा नालायक आहेस तू. तू माझ्या भावनांशी खेळत होतास, माझ्या भावनांशी. अरे पण मी असं काय वाईट केलं होतं की तू एवढ्या खालच्या थराला उतरलास? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती अभिषेक, असं का वागलास तू? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, परत कधीच तुझं थोबाड मला दाखवू नकोस. तेव्हा अभिषेक बोलतो, अगं पण माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, अजून सुद्धा तुझ्या तोंडातून शब्द फुटतायत? अरे लाज वाटली पाहिजे तुला. तुझ्या आणि तुझ्या बायकोची ही कारस्थानं, सोबत तुम्हाला या सावनीची साथ. तुम्ही आम्हाला सगळ्यांना येड्यात काढण्याचा प्रयत्न केला, फक्त एकट्या मुक्ता शहाण्या होत्या की त्यांना तुझा हा रंग दिसत होता आणि मुक्तामुळेच माझ्या बहिणीचं आयुष्य वाचलं, नाहीतर आज माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. आणि परत कधीच ती कोणालाही तोंड दाखवू शकली नसती. तेव्हा लगेच सावनी मुक्ताजवळ जाते आणि मुक्ताला म्हणते, प्रत्येक वेळेला तू माझ्या प्लॅनमध्ये खोडा घालतेस, तू प्रत्येक वेळेला माझ्या प्लॅनची वाट लावतेस, असं का करतेस तू? असं करून तुला काय मिळतं?
तेव्हा मुक्ता सावनीच्या सनसनीत कानाखाली देते आणि मुक्ता सावनीला बोलते, बस झालं सावनी, अगं एवढं सगळं केलंस तरी सुद्धा तोंडातून शब्द फुटतायत. मला याच गोष्टीची कमाल वाटते तुझ्या तोंडातून शब्द तरी कसे फुटतात. अगं बस कर आता, बस कर, मलाच लाज वाटायला लागली तुझी. प्रत्येक वेळेला तू स्वतःचा शहाणपणा बघतेस, पण नाही ना मातीच खातेस ग. कारण जोपर्यंत ही मुक्ता सागर कोळी या घरात आहे तोपर्यंत या घरावरती कोणतंही संकट ती येऊ देणार नाही. हे ऐकताच चांगला चेहरा सावनीचा पडलेला असतो. त्याच वेळेला इंद्रा सावनीला जोरात खाली ढकलते आणि म्हणते, सावनी खरं तर माझा कोयता आणि तुझी मान असाच वाटतंय मला. ए लकी, जा रे माझा कोयता आणतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मम्मी मम्मी शांत व्हा, हिने जे हे काही केलंय ना यासाठी हिला आपण कधीच माफ करायचं नाही. मी हिच्यावरती विश्वास ठेवला होता पण हिने मात्र माझा विश्वासघात केला. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता अहो चुकलात तुम्ही, तुम्ही नको त्या माणसावरती विश्वास ठेवलात. मुक्ता तुम्हाला किती वेळा सांगायचं, हा माणूस विश्वास ठेवण्याच्या लायकीचाच नाही, पण तुमचा मात्र विश्वास नाही, तुम्ही स्वतःच तेच खरं करणार. आणि बघितलं शेवटी काय झालं ते. मुक्ता अहो माणसं ओळखायला सुद्धा शिका, तुमचा स्वभावच मुळात तो नाही ना. तुम्ही खूपच हळवे आहात. एखाद्या माणसाने जर का तुमच्याजवळ येऊन अगदी भावूक होऊन जर का तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली तर तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवता, पण तो मात्र तुमचा केसानी गळा कापत असतो. हे ऐकून मात्र मुक्ता सागरला म्हणते, सागर तुम्ही अगदी बरोबर बोललात, मला कळून चुकलं हे, मला चांगलंच पटलं हे तुम्ही जे बोलताय ते. पण सागर कितीही काही असलं तरी सुद्धा मला असं वाटत होतं की सावनीला एक शेवटची संधी द्यावी, पण नाही, सावनीला संधी वगैरे नाही, सावनीला सरळ घरातून हकलायलाच पाहिजे. तेव्हा इंद्रा बोलते, हिला हिला आता घरातून असं नाही काढायचं, हिच्या गळ्यात चपलाचा हार घालायचा आणि हिची चांगलीच धिंड काढायची. तेव्हा लगेच सावनी खूपच घाबरते. त्याच वेळेला सावनी मुक्ताला म्हणते, मुक्ता हे बघ, मी तुझ्या कोमलचं काही वाईट केलेलं नाही, उगाच तू माझ्यावरती आरोप करू नकोस, पण असले सगळे प्रकार माझ्या बाबतीत करू नकोस. तेव्हा मुक्ता म्हणते, गप्प बस मम्मी, तुम्हाला काही करायचंय ते करा. आणि लगेच मुक्ता अभिषेकच्या जवळ जाते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक खरं तर मी त्यावेळेला तुझ्याशी तसं वागले कारण तेव्हा तुझी चूक होती, अनुजा, तूच मला सांग, एखादा मुलगा जर का रस्त्यात एखाद्या मुलीची छेड काढत असेल आणि ते जर का तू बघितलंस तर त्यावेळेला तू त्याच्या कानाखाली मारशील की त्या तिथे तसंच ठेवून तू तिथना निघून जाशील? तेव्हा अनुजा म्हणते, मी तर त्याचं थोबाड फोडीन. तेव्हा अभिषेक अनुजाकडे बघतच राहतो. त्याच वेळेला मुक्ता अभिषेकला म्हणते, बघितलंस अभिषेक, यात माझी काही चूक नाही, यात मुळात माझी काही चूक असायचा प्रश्नच काय अभिषेक, कारण तुला कळतंय का तुझ्या बायकोनीच तुला उत्तर दिलंय आणि तेव्हा तेच मी केलं होतं, पण तुझा मात्र माझ्यावरती विश्वास नव्हता. तू त्याच ह्याचा बदला घेण्यासाठी आमच्या कोमलशी लग्न करण्याचा प्रयत्न करत होतास, पण मी त्यावेळेला चुकलेच नव्हते. मी का चुकेन अभिषेक? आणि त्यावेळेला सुद्धा मी माझ्या फायद्याचं काहीच केलं नव्हतं. जे काही केलं होतं ते तेव्हा जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला अवलंबून केलं होतं. प्लीज विश्वास ठेव. तेव्हा मात्र लगेच अभिषेक मुक्तासमोर हात जोडतो आणि म्हणतो, खरंच खरंच मुक्ता मॅडम, मला माफ करा, माझं चुकलं. कोमल, मी सुद्धा तुझी हात जोडून माफी मागतो, माझ्यापेक्षाही छान असा मुलगा तुला भेटेल. त्यावेळेला लगेच मुक्ता म्हणते, त्याची काळजी तू नको करूस, त्याची काळजी करायला मी, सागर, मम्मी, कोमलचा सर्व कुटुंब आहे, पण त्यासाठी तुझ्यासारख्या माणसाची गरज नाही आणि तुझ्या तर शुभेच्छा नकोच, कारण कितीही तुला माफ करायचं म्हटलं ना तरी सुद्धा मनातून ती भावना येत नाही. त्यामुळे तुला काही करायचंय ते कर, पण एकच गोष्ट सांगते, आता विषय समाप्त, निघायचं इथून. तेवढ्यात इंद्रा सावनीच्या गळ्यात चपलाचा हार घालते आणि सावनीला पूर्ण बिल्डिंग मधून बाहेर फरफटत फरफटत तिची धिंड काढत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मुक्ता सागरचा प्लॅन यशस्वी झालाय तर, पण खरोखर ते कोमलला सावरू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.